नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. काल हलक्या स्वरूपात धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिकच्या काही भागात पाऊस झाल्याचं शेतकऱ्यांनी कळवलं होतं. रात्री देखील काही विभागात शिडकावा झालेला आहे, परंतु डब्ल्यू डी सक्रिय राहिला आणि कमी दाब मात्र प्रभावहीन झाला. त्यामुळे हे वातावरण फारसं प्रभावी महाराष्ट्रासाठी झालेलं नाही. अजूनही मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या भागात पावसाळी वातावरण आहे. बाकी महाराष्ट्रात विशेष परिस्थिती नाही. डब्ल्यू डी तसा मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात सक्रिय असून तो आता पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. कुलाबा वेधशाळेने दिलेल्या इशाऱ्यानुसार धुळे, जळगाव, नाशिक या विभागात आणि अहिल्यानगरच्या काही भागात काल ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला होता. विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये आणि मध्य महाराष्ट्रातही येलो अलर्ट देण्यात आलेला होता. आज देखील अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि बीड जिल्ह्यात येलो अलर्ट आहे. त्याचबरोबर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये देखील येलो अलर्ट आहे. म्हणजे आजपर्यंत पावसाचा अंदाज कायम ठेवण्यात आलेला आहे. पुढे मात्र हा पावसाळी अंदाज देण्यात आलेला नाही. स्कायमेट हवामान प्रणालीने आज अठ्ठावीस तारखेला मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, विदर्भात आणि जळगाव, अहिल्यानगर, पुण्याच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. उद्या एकोणतीस तारखेला मात्र हा प्रभाव विदर्भात थोडं ढगाळ वातावरण राहील, या पलीकडे राहणार नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आज महाराष्ट्राच्या खास करून जळगाव, अकोला, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात, अहिल्यानगरच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. नाशिक पूर्व भागातही पावसाचा अंदाज आहे. पुढे मात्र याचा प्रभाव पूर्व भारताकडे निघून जाईल असं दिसतंय. एकोणतीसला महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती राहील, पावसाचा जोर मात्र कमी होणार आहे. तीस तारखेपासून पाऊस उघडेल आणि पाऊस जसा उघडेल तसे थंडीचं प्रमाण वाढेल. सहा तारखेला आपण बघतो की अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र दक्षिणेला विकसित होण्याची शक्यता आहे. सात तारखेला एक थोडं उत्तरेला मुंबईच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे.
आठ तारखेलाही या दोन्ही सिस्टम दक्षिण भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. मात्र याच काळात डब्ल्यू डी आल्यास याचा प्रभाव वाढेल, अन्यथा याचा प्रभाव वाढणार नाही. आपण नऊ तारखेला बघतो थोडं हे वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकतंय, परंतु त्याचा फार प्रभाव तयार होत नाही. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडी हलकी परिस्थिती दहा तारखेला दाखवली जाते. अकरा तारखेला पुन्हा एक ट्रफ नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर भागात तयार होण्याची शक्यता असल्यामुळे पुन्हा एक नवीन पावसाचा अंदाज तयार होतोय. मात्र या अंदाजात पुढील अंदाज असल्यामुळे बदल होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या या व्हर्जननुसार आपण जर धावता अंदाज घेतला तर हे संपूर्ण वातावरण आता पूर्व भारताकडे सरकत आहे, परंतु पूर्व भारतातही त्याचा फार प्रभाव पडणार नाही, ते कमजोर होत जाईल. साधारणपणे आता तीस तारखेपासून तर पाच सहा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण नाही. उत्तर भारतात डब्ल्यू डी येत राहतील, ते किती प्रभावी होतात, त्यांना किती अनुकूल वातावरण तयार होतं यावर सर्व बाबी अवलंबून असणार आहे. साधारण नऊ तारखेपर्यंत महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरण नाही. मात्र दहा अकरा तारखेला थोडी एक नवीन ट्रप तयार होण्याची शक्यता आहे. या दरम्यान उत्तर भारतात किती प्रभावी डब्ल्यू डी येतात यावरही पावसाळी वातावरण अवलंबून असणार आहे. मात्र जानेवारीत देखील दुसऱ्या आठवड्यात पावसाचा अंदाज दिला जातोय. आपण सद्यस्थिती जर बघितली तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावतीच्या उत्तरेला, अहिल्यानगरच्या पश्चिमेला आणि पुण्याच्या काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. काही ठिकाणी पावसास अनुकूल वातावरण देखील आहे. आपण जर धावता अंदाज या प्रणालीचा घेतला तर आज अठ्ठावीस तारखेला थोडं नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या ठिकाणी ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी शिडकावा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र हे वातावरण संपणार आहे. आपण जर दहा अकरा तारखेपर्यंत पुढचा अंदाज दूरवरचा बघितला, कारण सध्या थंडीचं वातावरण आहे, पावसाळी सीझन नाही, परंतु अवकाळी पावसाचा काही प्रभाव महाराष्ट्रात आहे का हे आपण एकत्रित बघत असतो आणि त्यानुसार नाशिक पूर्व भागामध्ये आणि धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे या काही जिल्ह्याच्या भागात, बीडच्या काही पश्चिमी भागामध्ये, सांगलीच्या काही पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज अजूनही कायम आहे. साधारण हे वातावरण नऊ दहा तारखेचं किंवा अकरा तारखेच्या दरम्यानचं आहे. यात सारखा बदल होत राहणार आहे, कारण हे दूरवरचा अंदाज आहे. कालही तयार होणारा अंदाज फारसा प्रभावी नव्हता.
ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार जळगाव, मालेगाव, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये अजूनही पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मात्र पावसाची शक्यता नाही. त्यामुळे एकूणच आजच्या दिवस वातावरण थोडंफार राहण्याची शक्यता आहे. उद्या थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावतीच्याच भागात ढगाळ वातावरण राहील. हलका शिडकाव्याचीही शक्यता काही भागात राहणार आहे. परंतु तीस तारखेपासून पूर्णतः हे वातावरण उघडणार आहे आणि जसे हे वातावरण उघडेल तसं थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. जोपर्यंत ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे तोपर्यंत थंडीचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. आत्ताच आपण अपडेट बघत राहणार आहोत, कारण सात तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातून एक ट्रफ उत्तर भारतात सरकते आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये तिचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. एकूणच अरबी समुद्रात तयार होणाऱ्या या सिस्टममुळे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती, पावसास अनुकूल स्थिती सात, आठ, नऊ वाढण्याची शक्यता आहे. अजूनही वातावरण तयार व्हायचंय, त्यामुळे यामध्ये नेमकी काय बदल होतील ते दररोजच्या अपडेटमध्ये दिले जातील, परंतु ही शक्यता अजून कायम आहे. साधारण आपण बघतो की नऊ तारखेला सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज कायम आहे. दहा तारखेला अरबी समुद्रात एक सिस्टम म्हणजेच कमी दाबाची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर हवामानात काही बदल होतो का हे आपण बघणार आहोत. साधारण आपण बघतो की नाशिक, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यांच्या किंवा धुळे मालेगावच्या दरम्यान थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. बीड, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, धुळे, सांगलीपर्यंत पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात याचा अंदाज कायम ठेवण्यात आलेला आहे. अकरा तारखेला देखील आपण बघतो नाशिकसह पुणे, अहिल्यानगरच्या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. त्यामुळे अजून एक नवीन पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात विकसित होऊ शकतं असा अंदाज कायम आहे. आणि विशेष म्हणजे नाशिक जिल्हा आणि धुळे जिल्ह्यामध्ये किंवा नंदुरबारच्या दक्षिणी भागात याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तसं नियोजन ठेवावं, कारण ह्या शक्यता फार पुढच्या आहेत, त्यामुळे हा अंदाज सारखा बदलत राहणार आहे. त्यामुळे दररोजचे अपडेट बघत चला.